हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा होता दुसरा गुरुवार आणि गुरुवार बोलले की आपले सकाळपासून कामं म्हणजे सुरुवात होऊन जाते किंवा म्हणजे आपल्याला पूजा मांडायची असते तर घरचे कामं पटकन आवरले पाहिजे, मग आपल्याला हे काम करायचं ते काम करायचं, माझं नेहमी असं चालायचं. पण ह्या गुरुवारी आम्हाला सुतक आहे तर आम्ही पूजा मांडू शकत नाही. मम्मी म्हणते की कोणत्या देवाची पूजा करायची नाही, मंदिरात जायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त आपण उपवास धरू शकतो. आणि पहिल्यांदा असं होतंय की मी गुरुवारची पूजा मांडत नाहीये, फक्त मला उपवास करायचं, म्हणजे उपवास करू शकतो आपण, पण पूजा नाही मांडू शकत. घरातले जे देव आहेत त्याला दिवा सुद्धा आपण लावू शकत नाही, असं होऊन जाते. आणि उपवासाच्या दिवशी असं वाटतंय की पटकन आपलं आवरलं पाहिजे, पूजा झाली पाहिजे, घरात एक वेगळीच रोनक असते. पण असो, आपल्या हातात काहीच नसतं, जे पहिल्यापासून आहे ते आपल्याला करावंच लागते. तर मला काही पूजा मांडायची नव्हती आणि पूजा पण करायची नव्हती, पण म्हटलं गुरुवार आहे तर साडी वगैरे तर नेसतेच मी म्हटलं. आणि बाकीचे जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आत्ता मी ब्लॉगची सुरुवात करते, म्हणजे सकाळपासूनच केले मी, उठल्याबरोबर माझं आवरून घेतलं आणि लगेच ब्लॉगची सुरुवात करते. तर संध्यापर्यंत आहे ना जे काही माझी रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नेहमी तर मी माझी रुटीनच तुमच्यासोबत शेअर करते आणि बऱ्याचशा ताईंना ते बघायला पण आवडतात. मला बोलतात की म्हणजे तू डेली रुटीन टाकत जा, आम्हाला बघायला आवडते. तर तुम्ही जसं म्हणणार, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर माझे व्हिडिओ आवडतात नक्की मला सांगत जा, तसं मी बनवण्याचा प्रयत्न करते. जेवढं माझ्याकडून होते ना तेवढं मी करतेच. तर जास्त न वेळ घालवता मी आता कामाची सुरुवात करते, का तर मी सकाळ सकाळच लागली आहे ब्लॉग शूट करते. ते झोपलेलेच आहे दोघं बापले पण कसं आवाज जातोय ना तर त्याला पण डिस्टर्ब होतोय. तरी पण मी बेडरूममध्ये म्हणजे दरवाजा वगैरे पॅक करूनच तसं व्हॉइस ओव्हर करतेय, जास्त असं डायरेक्ट तिथं जाऊन नाही करत, दुसऱ्याला त्रास नकोय म्हणून. तर मला ना एका ताईनं विचारलं होतं व्हॉइस ओव्हर कसं करते तू ना, आपण एडिटिंग करतो ना त्याच्यामध्ये ऑप्शन असते, एक म्युझिकचं असतं आणि एक व्हॉइस ओव्हरचं असतं, तर तिथून आपण करू शकतो. आता तसं सांगता येणार नाही मला समोर कसं सांगायचं ते, पण तुम्ही जर त्या ॲपमध्ये गेले, इन शॉर्ट ॲप आहे, त्याच्यामधून आहे ना दोन ऑप्शन असतात, माईक सारखं तिथे असतोय, तर तिथे आपण जर क्लिक केलं की आपलं व्हॉइस ओव्हर होतोय आणि जो काय आपलं बॅकग्राऊंडचा आवाज असतं ते बंद करायचं, तिथं पण ऑप्शन असतं. तर ते आपण जर बंद केलं तर बॅकग्राऊंड आवाज असतं ना ते अजिबात येत नाही, फक्त आपलंच आवाज येतोय. तर तसंच मी करते आणि एखाद्या वेळेस मी तसं पण तुम्हाला पूर्ण दाखवेल मी कसं एडिटिंग करते ते सगळं काही एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे मी तुम्हाला. तर चला आता मी पण कामाची सुरुवात करते.
तर इथे ना न वेळ घालवता लगेच किचनमध्ये आले आणि जे काही भाज्या वगैरे मी कट करून ठेवल्या होत्या ते पण पटकन टाकले, का तर मला दोन्ही पण करायचं होतं, भाजी पण बनवायची होती, नाश्त्याला पण बनवायचं होतं. आणि त्याचं असं आहे की टायमावर देते की नाही, नाही तर जाऊ का तसंच, आणि ते तसेच चालले जातात. आणि तसे गेल्यावर माझं मन मानत नाही, का तर आपण दिवसभर घरी राहतो आणि ते तसे निघून गेले तर आपल्या मनाला कधीच समाधान वाटत नाही. का तर दिवसभर ते कामं करतात, आपल्याला एवढं कामं नसतात, आपण घरचंही करतोय, लेकरूला सांभाळतोय, बस एवढेच आपले कामं असतात. पण ती दिवसभर किती कष्ट करताय ना, तर एक माणूस कसं काम करतोय त्यालाच माहिती असतं. ते जॉबला असू द्या किंवा शेतात असू द्या किंवा कुठेही असू द्या, पण भरपूर कामं त्याला करावं लागते. का तर त्याचं स्वतःचं सगळं काही नसतो, भरपूर त्याला असे कामं असतात जे वरून येतात आणि आपल्या त्याला करावंच लागते. नाही केलं तर खूप त्याला पण बोलणे खावं लागते.
असं नाही का यायलाच खावं लागते, सगळ्याला तसंच कामं असतात, सगळेच बोलतात. वरचे जे कर्मचारी असतात ते आपल्याला पण करतात, ते एवढं कष्ट करताय ना, आपण त्याला टायमावर द्यायला नको आहे का? म्हणून माझं असं असतं की नाही, सगळं काही टायमावर पाहिजे, हातात पाहिजे. का तर दिवसभर ते कामं करतात, एवढंच मला सांगायचं असतं. का तर खूप थकतात दिवसभर कामं केल्यानं. तर इथे माझं ना लगेच एका साईडला नाश्त्याची पण तयारी चालू होती आणि एका साईडला भाजीसुद्धा मला टाकायची होती. तर इथे ना तुरीचे मला सोले करायचे होते. आता पहिले पण याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती शॉर्टमध्ये. खूप सोपी आहे आणि खायलाच खूप छान लागते. अशी गावाकडच्यासारखं मी भाजी केली ना तर दोघं बापलेकं एवढी आवडीनं खातात ना, त्याला खूप आवडते. मला जर मात्र उपवास होता, पण दोघं बापलेकाला उपवास नव्हता, म्हणून त्याच्यासाठी मला स्वयंपाक करायचंच होतं. म्हणून इथं पटकन आहे ना मला हीच भाजी का बनवायची होती आज, का तर ते खूप आवडीनं खातात. राजवीरला पण एवढं प्रचंड आवडते ना, ते बोलते की मम्मी जे भाजी त्या दिवशी बनवली होती तेच बनव, त्याला नावसुद्धा येत नाही काय म्हणतात म्हणून, पण त्याला खूप आवडते. म्हणून मी ना अशीच भाजी बनवते जे त्याला आवडते जास्त करून. तर इथं मस्त भाजीलाही फोडणी दिली आणि इथे पोहेच बनवत होते. नेहमी मी पोहेच बनवते, दुसरं काही मी जास्त करून बनवत नाही, का तर जे आवडतं ते बनवते. तर इथं भाजी टाकून झाली आहे. हिरवी मिरचीमध्ये मी करते, लाल तिखट वगैरे त्याच्यामध्ये काहीच मी टाकत नाही. एकदम साधारण भाजी केली की तिची चव वेगळीच असते. आणि गावाकडून शेतातून काही आणलं आहे आपण तर ते एकच नंबर लागते. किंवा ह्याच टायमाला ते शेंगा येतात तुरीची, नंतर येत पण नाही. आणि जे दुसरी विकायला येतात ना मार्केटमध्ये ते वेगळीच असतात, मला असं वाटतं दुसरं काहीतरी म्हणतात त्याला. आणि हे ना गावाकडचे गावरान असतात वाटतं, तर छोटे शेंगा असतात ते, तर खायला खूप चवदार लागतात. तर इथं भाजी बनवून झाली, नाश्ताही त्याचं बनवून झालं होतं, त्यालाही दिलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता चहा ठेवून देते. आणि रात्रीचं ना मला लक्ष राहिलं नाही साबुदाणा भिजवायचं. आता साबुदाणा ह्या उपवासला कोणी कोणी खात नाही, बऱ्याच ठिकाणी साबुदाणा खात नाही ह्या उपवासाला, पण आमच्याकडं खातात. आता गावाकडं कामं करावं लागतं शेतात, तर भरपूर बायका खाऊन घेतात, तसं काही विचार करत बसत नाही. पण मला असं वाटतंय की नाही खात तर आपण पण खायला पाहिजे, नको आहे. पण मला ना मेडिसिन चालू असते ना, म्हणून मी खाते आहे. नाही खाल्लं तर मग ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो आहे आणि दिवसभर मला ना खूप त्रास होतो आहे. त्याच्यापेक्षा थोडंसं काही खाल्लं ना तर मग बरं वाटते. तर इथं भाजी टाकून दिली. आता साबुदाणा भिजवायचं होतं, म्हटलं लवकर कसं भिजणार, त्याच्यामध्ये थोडंसं आपण जर गरम पाणी टाकलं तर लवकर भिजते. थंड पाणी जर टाकलं आपण तर तो भिजत नाही, वेगळंच कडक होऊन जाते. पण गरम पाणीमध्ये लगेच भिजतोय. आणि मला ना सकाळपासून पाणी प्यायला वेळसुद्धा भेटलं नव्हतं, तर आता गरम पाणी केलं आहे आणि म्हटलं चला मी पण पिऊन घेते, तोपर्यंत भाजी पण शिजते आणि त्याचा नाश्ता पण होतो, मग लगेच चहा पण मी ठेवणार. आता चहा सकाळचा आमचं थोडंसं उशिरा होतोय, का तर राजवीर एखाद्या वेळेस घेतो, एखाद्या वेळेस घेत नाही. त्याला काही एवढी आवड नाही चहाची, त्याला एवढं आवडत नाही सकाळचं काही खायला किंवा प्यायला. तो ना 10:30च्या नंतरच काही पण खातो, एवढंसं जीव आहे, पण मोठ्या माणसापेक्षा कमी नाही तो, असं आहे त्याचं. आम्ही तरी सकाळचं काहीतरी खाणार, पण तो नाही खात.
तर इथे लगेच म्हटलं चला आमच्यासाठी आता चहा ठेवते आणि डब्बा त्यांचं पॅक करायचं होतं म्हणून म्हटलं चला तोपर्यंत भाजी थंड होते. आता जास्त गरम भाजी भरल्यावर आहे ना एकदम डब्याला ना असं म्हणजे चीर पडून जाते. माझा डब्बा तसंच झाला, मी आताच घेऊन आले होते त्याच्यासाठी, पण त्याला चीर पडली का आता ते गरम भाज्या भरून घेतल्या ना त्याच्यामुळे. आता एका ताईने मला सांगितलं होतं की ताटात थंड करायचं आणि त्याच्यानंतर भरायचं. आता एवढं वेळ त्याच्याकडं कुठं असतं, देते की जाऊ, देते की जाऊ असं त्याचं चालतंय. मग कुठं थंड करत बसायचं म्हणून मी डायरेक्ट डब्यात भरते. तर इथं मस्त भाजी पण शिजली होती. म्हटलं चला आता लगेच पॅक करून देते. खरंच खूप भारी लागते बरं का ही भाजी, मला पण प्रचंड आवडते. तर इथं त्याचं टिफिन पॅक केलं. आता राहिलं होतं फक्त हे भाज्या वगैरे काढून ठेवायचं. का तर हे पण काम आपले गरजेचेच आहे. का तर मला ना एवढी मोठी कढाईमध्ये एवढीशी भाजी ठेवायला बोलले तर कसं तरी वाटते. छोट्या पातेल्यामध्ये काढून ठेवले का मग ती व्यवस्थित राहते. तर इथे लगेच म्हटलं चला आता त्याला पण वेळ होत होता म्हणून त्याचं पहिले आवरून दिलं आणि त्याच्यानंतर आता माझे कामं, घरातले कामं तर आपले भरपूर असतात. असं नाही की ते गेल्यावर आपल्याला काही कामं नसतात. त्याला तसं वाटतंय बरं का, हे गेल्यावर काही कामं नसतात, पण भरपूर काही आवरावं लागते आपल्याला किचनवरचं किंवा घरातलं. आणि उपवास राहिलं की जास्त कामं असतात. पण आज मला काही तेवढे कामं नव्हते. का तर पूजा मांडायची नव्हती, दिवाबत्ती घरातल्या देवालासुद्धा लावायची नव्हती, म्हणून एवढं काही वाटत नव्हतं. पण मला चांगलं वाटतं हो, उपवासाच्या दिवशी आपण सगळं काही केलंय तर रांगोळीसुद्धा काढू शकत नाही असं म्हणतात. रांगोळी पण आता आपण देव शुभच मानले जाते ना, तर त्याच्यापेक्षा काढू नये असं म्हणते माझी मम्मी. तर मी कधीच काढत नाही. असं काही सुतक असलं किंवा आपले काही प्रॉब्लेम असले तेव्हा मी कधीच नाही करत. तर इथे ना त्याला पण निघायचं होतं. एकदा ते गेले ना तर मग माझे कामं आणि मी असते एकदम घरं एकदम पॅक करून घेते आणि त्याच्यानंतर मस्त देवाचे गाणे लावते आणि पटापट सगळे कामं आवरून घेते. का तर राजूला घ्यायला मला 10:30ला जावं लागते आणि त्याला एकट्याला कधी येऊ देत नाही. तर मीच जाते स्वतः आणि त्याला घेऊन येते. तोपर्यंत आहे ना अर्धे पडदे कामं माझे आवरून जातात आणि मग त्याच्यानंतर आहे ना बाकीचे कामं राहिलेले मी परत करते. तर इथे ना मी तूप भरलं होतं ह्या काचेच्या बरणीमध्ये. आता बरेच दिवसानं होता, आता संपलं होतं आणि त्याला घासायची होती. रात्रीच मी काढून ठेवले, पण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं होतं मला. आता थंड्या पाणीने जर मी धुतलं असतं ना तर कितीही घासून काढली तर ते निघलं नसतं आणि अजून माझी घासणी पण चिकट झाली असती आणि माझे हात पण एकदम असे ऑइली झाले असते. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आता सकाळचं छान त्याला घासून काढते. मस्त पातेल्यामध्ये गरम पाणी केलं, कोंबटच पाहिजे आपल्याला. जास्त गरम पाणी जर आपण ह्या भरणीमध्ये, काचाच्या भरणीमध्ये टाकलं तर ते एकदम अशी फुटून जाते किंवा भीती असते आपल्या अंगावर सुद्धा उडू शकते. ते माझ्यासोबत झालेलं आहे. जास्त गरम पाणी कधीच काचेच्या भरणीमध्ये भरू नये, लगेच ते फुटते. तर थोडंसं कोंबट केलं, थोडंसं साबणसुद्धा मी त्याच्यात टाकली होती आणि लगेच त्याला असं हिसळून काढलं तर जेवढं तूप होतं ना त्याला चिपकून गेलेलं होतं पूर्ण भरणीला, ते सगळं निघून जातंय आणि झटपट ती स्वच्छ होते. आता दिवसभर पण मी घासून काढली असती ना थंड्या पाण्यानं तर ती निघली नसती आणि एवढी स्वच्छ किंवा क्लीन झाली नसती. तर पूर्ण असं तूप त्याच्यात निघून गेलं आहे आणि थोडंच मिनटं मी असं पाणी त्याच्यात ठेवलं होतं. आणि आपल्याला जी काही स्पंजची घासणी असते त्यानं घासून घ्यायचं. आपण जर ताराच्या घासणीनं घासले तर त्याला चर पडते किंवा खराब होते भरणी. म्हणून मी अशा स्पंजच्या घासणीनंच मी घासते आणि व्यवस्थित ते निघून पण जाते. तर बरणी घासून झाली. त्याच्यानंतर किचन ओटासुद्धा मी स्वच्छ केलं. आता राहिलं होतं खालचं पसारा उचलायचं. भांडे घासून असे ठेवले होते, तेही बाहेर बाल्कनीमध्ये ठेवले आणि खाली एवढा मोठा माझा आज पसारा पडलेला होता. एवढा पसारा कधी राहत नाही, पण आज कसं झालं माहिती का, शेंगदाणे वगैरे संपले होते आणि तेच मी खाली बसून फोडले म्हणून एवढं कचरा झाला आणि ते एवढा कचरा होत नाही. आणि एखादे दिवस कसं होतंय, आपल्याला लक्ष राहत नाही, दुपारचं फोडून ठेवायचं तेव्हा असं होतंय. आणि मम्मीने ना गावाकडून भरपूर मोठे मला मिरच्या दिल्या होत्या, ते सुद्धा व्यवस्थित आता भरून ठेवायचे होते. कसं गावाकडून कोणी आले ना तर माझ्या मम्मीला असं वाटतंय की नाही, दोघी मुलीला काहीतरी द्यायलाच पाहिजे. तर तुरीची शेंगा किंवा जे काही मिरच्या वगैरे, अद्रक वगैरे सगळं काही ती देते गावाकडून आणि तेच मला आता व्यवस्थित ते भरून ठेवायचं होतं. पहिली मिरच्या माझी संपल्या नाही तर परत गावाकडून आले का आता मला घ्यायचंच काम पडत नाही, जवळ आहे आणि सगळ्याच्या शेतात असतात. हिवाळ्यात तर सगळीकडं मिरच्या असते, नंतर नसतं. उन्हाळ्यामध्ये पाणी वगैरे कमी पडतं तर एवढं कोणी लावत नाही, पण ज्या टायमाला असते ना त्या टायमाला आपल्याला सगळेच देतात. माझी नणंदबाई पण देते, तर माझी मम्मी पण देते. व्यवस्थित सगळं भरून ठेवलं. आता राहिलं होतं खालचं पसारा सगळं उचलायचं. खूप राडा झालं होतं आज. एवढं कचरा कधी होऊ देत नाही, पण आज खूपच जास्त झालंय. आता सगळं आवरायचं होतं. आता सकाळचं एकदा झाडू मारून होऊन जाते, परत असं झाडू मारावं लागते का आता एवढा मोठा कचरा पडलाय. आणि आजच झालाय बरं का, एवढं होत नाही. काय होत झालं माहिती का, जर आपलं काही संपून गेलंय तर आपल्याला सगळं तयार करावं लागते. शेंगा असो किंवा लसूण असो, हे सगळं काही संपलं होतं. हप्त्याचं ना मी एकत्रच करून ठेवते सगळं, पण आज माझ्याकडून झालंच नाही. कसं दुसरे कामं पण आपल्याला असतात तर इकडे तिकडं होतंय, तर काय हरकत नाही. सगळं क्लीन केलं सकाळचं आणि तेव्हाच मी स्वयंपाक केलं. आता मला एका ताईनं विचारलं होतं किचनमध्ये पायपुसणी कशाला ठेवतीये, तर मला कसं म्हणजे खाली पायाला खूप जास्त थंड लागते आणि थंड लागल्यावर खूपच मुंग्या वगैरे येतात किंवा माझं डोकं वगैरे दुखायला लागते. त्याच्यापेक्षा म्हटलं काहीतरी पाहिजेच. आणि हे पायपुसणं ना मी कधीच बाहेर वापरलं नाही, कुठंच बाथरूमजवळ वापरलं नाही. नवीन होता तेव्हापासून मी किचनमध्येच ठेवते आणि मला ती सवय लागली म्हणून किचनमध्येच आहे आणि त्याच्यावरतीच मी उभी राहते, तेव्हाच मला बरं वाटतंय. नाहीतर थंडी आधी असते ना तर ते जमत नाही. चप्पल घालून आपण स्वयंपाक करू शकत नाही. पूर्ण घरात मी शूज किंवा चप्पल घालून फिरते थंडीमध्ये, पण किचनमध्ये नाही येत. का तर किचन आपलं एक मंदिरसारखं असते, तिथं आपण स्वयंपाक करतोय, आपलं मंदिर तिथे आहे, तर मी तिथं चप्पल घालून नाही जात. हॉल बेडरूममध्ये फिरते पण किचनमध्ये नाही. स्वयंपाक करताना मी तसं कधीच करणार नाही, म्हणून मी पायपुसणं तिथं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर उभी राहते. आता किचन तर क्लीन झालंय, राहिलं होतं हॉल आणि हेच मला आता आवरायचं होतं. म्हटलं चला पटकन सगळं काही आवरून घेते. इकडे तिकडे सकाळचे कपडे आपले होताच, तेच आवरायचं असतं, जास्त काही राहाडा राहत नाही. हॉलमध्ये माझं फक्त 2 बेड दिसणार तुम्हाला आणि खुर्च्या वगैरे मी तिथं ठेवलेले आहे. बाकीचं मी काहीच ठेवत नाही. एकदम सुटसुटीत राहिलं तर छान दिसतोय आणि किचनमध्ये जितका पसारा, जितके भांडे राहिले तेवढं छान दिसतोय. आता कोणतीही जागा असू द्या अशीच असते. किचनमध्ये भांडे चांगले दिसतात तर हॉलमध्ये पूर्ण मोकळं चांगलं दिसतोय. तर किचनमध्ये माझे भरपूर भांडे आहेत. तर असो राजवीला स्कूलमध्ये सोडलं, त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवली होती ते सुद्धा खाल्ली आणि म्हटलं चला आता ब्लॉगची एडिटिंग करते. पण तेवढ्यातच माझे ताई आणि भाऊजी आलेत. का तर माझी तब्येत बरी नाही बरेच दिवसांनी, म्हणून मला ते भेटलेच नव्हते आणि माझ्या पायाला पण लागले. तर ते मला बोलायला आले होते, म्हणजे भेटायला आले होते की कसं काय झालंय, काय करते, असं व्यवस्थित राहायचं, असं तसं ते म्हणत होते. पण एकदम असं घाईघाईत गेलं ना तर पायात माझ्या लागलं आहे खूप जास्त आणि ते करंगळी असते ना ती मोडून गेली आहे. तर त्याच्यासाठीच ते बघायला आले होते की तू असं का करते, व्यवस्थित राहायचं, असं तसं चालूच होतं त्याचं. आम्ही गप्पा मस्त इथं मारल्या, चहा वगैरे घेतलं आणि त्यालाही आता जायचं होतं. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.